लोकल चर्च पनवेलकडून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, PRP आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. या संदर्भातील पाठिंबा पत्र लोकल चर्चचे चेअरमॅन SA Shringare यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याकडे सुपूर्द केलं आहे. या पाठिंबा पत्रात म्हटले आहे की नवीन पनवेल आणि आसपासच्या परिसरात मराठी ख्रिस्ती बांधव वास्तव्यास आहेत. आजपर्यंत लोकल चर्च पनवेलच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. यावेळीही 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी आमदार प्रशांत ठाकूर यांना बिनशर्त पाठिंबा देत असून ते प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वासही त्यांनी या समर्थन पत्रातून व्यक्त केला आहे.
आमदार प्रशांत ठाकूर यांना त्यांच्या निवडणुकीकरता ख्रिश्चन समाजामार्फत बिनशर्त असा पाठिंबा देण्यात आलेला आहे आणि सक्रियपणानं आम्ही सगळं आमचे जे काही लोक असतील त्या सगळ्यांच्या बरोबरीनं सगळेजण मतदान करू अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिलं आहे. मी त्यांचे आभार मानतो आणि भावी काळातसुद्धा प्रशांत ठाकूरकडून तुमची जी काही कामं असतील ती नक्की केली जातील असे त्यांना आश्वासन देतो. त्यांच्या या चर्च आणि त्यांचे सहकारी त्यांचं सर्वांचं अभिनंदन.